शेतकरी मित्रांनो नमस्कार शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आत्ताच आपल्या हाती आलेली आहे तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे मान्सून कधी येणार तर आत्ताच आलेल्या न्यूजनुसार येत्या शुक्रवारी मान्सून हा अंदमानमध्ये येणार आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टाही निर्माण होत आहे शेतकरी मित्रांनो त्यामुळे लवकरच मान्सून यावर्षी महाराष्ट्रामध्ये येऊन धडकण्याची शक्यता आहे शेतकरी बंधूंनो ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे कारण मान्सून हा जेवढ्या लवकर आपल्याकडे येईल तेवढ्या लवकर आपले शेती कामं आपण आठवू शकतो आणि मान्सूनच्या लवकर आगमनामुळे पाऊसही लवकर येईल आपण लवकर पेरणी करू शकतो लागवड करू शकतो त्यामुळे आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी ही अतिशय अशी आनंदाची गोष्ट आहे येत्या शुक्रवारी अंदमानमध्ये मान्सून दाखल होत आहे शेतकरी मित्रांनो त्यामुळे ही अतिशय आनंदाची आणि हा व्हिडिओ जर आवडला आपल्या सगळ्यांना तर लाईक नक्की करा आणि शेतकरी बंधूं अशाच अपडेटसाठी न्यूजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा शेतकरी मित्रांनो न्यूज